पहिल्या श्रावणी सोमवारी कोणती शिवामूठ व्हावी आणि याचं महत्त्व काय आहे, शिवाय या पहिल्या श्रावणी सोमवारी कोणते खास उपाय केल्यानं आपल्याला कोणते चमत्कारिक फायदे होतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. यंदाच्या 2025 वर्षी श्रावणाची सुरुवात शुक्रवारी झाली आणि पहिला श्रावणी सोमवार 28 जुलै 2025 रोजी आहे. श्रावणी सोमवारचं महत्त्व म्हणजे आषाढी देवशयनी एकादशीला ब्रह्मांडाचे पालक श्रीहरी विष्णू योगनिद्रेत जातात. त्यामुळे चातुर्मासाच्या काळात ब्रह्मांडाचं पालकत्व महादेव शिवशंकर यांच्याकडे असतं. श्रावण हा महादेवांचं पूजन, नामस्मरण, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेल्यामुळे श्रावणातील प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. म्हणूनच श्रावणी सोमवारी महादेव म्हणजे शिवशंकरांवर जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणावर केला जातो. प्रत्येक सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवमुठेचंही महत्त्व वेगळंच आहे. दानाची परंपरा सांगणारी ही अद्भुत परंपरा मानली गेली. आता श्रावणी सोमवारी शिवामुठीचं व्रत का करतात, तर लग्न झाल्यानंतर सलग पहिली 5 वर्ष महाराष्ट्रात स्त्रिया हे शिवास्त वाहण्याचं व्रत करतात. या व्रतात श्रावणातील सर्व सोमवारी उपवास केला जातो. शिवपूजन करून त्यावर प्रत्येक सोमवारी क्रमाने तांदूळ, तीळ, मूग, जवस, सातू अशापैकी एकेका धान्याची एक मूठ वाहिली जाते. म्हणजे पहिल्या श्रावणी सोमवारी तांदळाची एक मूठ, दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची एक मूठ असा क्रम असतो. ही शिवामूठ वाहताना भगवान शिवाच्या विशेष मंत्राचा जप केला जातो. यथाविधी शिवलिंगाची पूजा करून ब्राह्मणांना तसेच आपतेष्टांना यथाशक्ती भोजन, भेटवस्तू, दक्षिणा देऊन या व्रताची समाप्ती केली जाते. आता आधी सांगितल्याप्रमाणे पहिला श्रावणी सोमवार हा 28 जुलै 2025 रोजी आहे. त्यासाठी पहिल्या श्रावणी सोमवारी शिवामूठ, पूजा व्रत, नियम, काय करावं, काय करू नये आणि विशेष उपाय जाणून घेऊया. श्रावण महिना हा हिंदू धर्मात भगवान शिवशंकरांना समर्पित असतो आणि या महिन्यातील प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व आहे. म्हणून पहिल्या श्रावणी सोमवारी सुद्धा विशेष महत्त्व आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी सुद्धा भक्त भगवान शिव आणि माता पार्वतीची भक्तिभावना पूजा करतात. आता शिवामूठ म्हणजे काय हे सांगितलंय, तर पहिल्या सोमवारी कोणती शिवामूठ व्हावी आणि ती कशी व्हावी, तर शिवामूठ ही श्रावणातील सोमवारांना भगवान शंकरांना अर्पण केली जाणारी धान्याची मूठ आहे. ही प्रथा भक्ती आणि दानाच्या भावनेला प्रोत्साहन देते. शिवामूठ अर्पण केल्यानं भगवान शिवशंकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात अशी श्रद्धा आहे. त्यासाठी पहिल्या श्रावणी सोमवारी शिवामूठ व्हावी. एक मूठ स्वच्छ तांदूळ पवित्र शिवलिंगावर अर्पण करावे. तांदूळ अर्पण करताना ओम नमः शिवाय या पंचाक्षरी शिवमंत्राचा जप करावा किंवा ओम महाशिवाय सोमाय नमः या मंत्राचा जप करावा. अर्पण केलेले धान्य दुसऱ्या दिवशी गरजू व्यक्तीला दान करावे किंवा पक्ष्यांना खाण्यासाठी ठेवावे. शिवामूठ वाहण्याचे फायदे असे की यामुळे जीवनातील अडचणी दूर होतात, सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होतं. दानाच्या पुण्यामुळे मनोकामनाही पूर्ण होतात.
आता सोमवारची विशेष पूजा कशी करावी? तर श्रावणी सोमवारी पूजा विधिविधानानं करणं आवश्यक आहे. त्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. शक्य असल्यास मंदिरात जावं किंवा घरीच पूजेची तयारी करावी. पूजेसाठी बसण्यापूर्वी मनोमन संकल्प करावा. यावेळी असं म्हणावं, मी आपलं नाव घ्यावं. आज श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीची पूजा करून व्रत करीत आहे. माझ्या सर्व मनोकामना पूर्ण होत आणि मला शिवकृपा प्राप्त हो. असं म्हटल्यानंतर शिवलिंगावर प्रथम स्वच्छ जलानं अभिषेक करावा. त्यानंतर पंचामृतानं अभिषेक करावा. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करावा. पांढरी फुलं, जास्वंद, मंदार, शेवंती, बेलपत्र, अक्षता आणि एक मूठ तांदूळ शिवामूठ अर्पण करावे. चंदनाचा टिळा लावावा. धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण करावे. नैवेद्यामध्ये खडीसाखर, पंचामृत किंवा फळे ठेवावी. त्यानंतर शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करावा, आरती करावी. महादेवांच्या विशेष मंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप करावा. रुद्राक्ष माळेने हा जप केल्यास उत्तम फलदायी ठरू शकतं. त्यानंतर प्रथम श्री गणेशाची आरती करावी, नंतर भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीची आरती करावी. व्रताची कथा ऐकावी किंवा वाचावी. शिवलिंगाला प्रदक्षिणा करताना अर्धवट थांबावं. जवळच्या मंदिराला भेट द्यावी. आता श्रावणी सोमवारचं व्रत 3 प्रकारे करता येतं. सामान्य सोमवार, सौम्य प्रदोष आणि sola somvar. पहिल्या सोमवारी सामान्य व्रताची पद्धत म्हणजे पूर्ण निराहार उपवास केला जातो किंवा एक वेळ सात्विक भोजन केलं जातं. फलाहार घ्यावा, मात्र मीठ, तिखट आणि तामसिक अन्न टाळावं. संध्याकाळी पुन्हा स्नान करून शिवाची पूजा करावी आणि व्रताची कथा वाचावी. उपवास सोडताना गूळ आणि तुपात बनवलेले पदार्थ खावे. पहिल्या सोमवारपासून म्हणजे 28 जुलै 2025 पासून सुरू करून आपण संपूर्ण श्रावण महिन्यात व्रताचं उद्यापन शेवटच्या सोमवारी विधिवत करू शकता. उपवास आणि पूजेदरम्यान आपण निराहार किंवा एक वेळचं भोजन करू शकता. शिवलिंगावर जलाभिषेक या दिवशी आवर्जून करावा, दुग्धाभिषेक करावा, रुद्राभिषेक करावा. शिवाय या दिवशी पांढऱ्या वस्तूंचं दान करावं आणि अन्नदान करावं. शिवामुठीतील धान्य गरजू व्यक्तींना दान करावं आणि आवर्जून या व्रतामध्ये ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करावा किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप केला जाऊ शकतो. पहिल्या श्रावणी सोमवारी काही विशेष उपाय केल्यास त्याचे चमत्कारिक फायदे आपल्याला होऊ शकतात. ते म्हणजे शिवलिंगावर आवर्जून केशर मिश्रित दूध अर्पण करावं. यामुळे व्यवसाय आणि नोकरीत यश मिळतं. सुख समृद्धीसाठी पांढऱ्या वस्तूंचं दान या दिवशी आवर्जून करावं. शिवाय महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करावा. विवाहित महिलांसाठी माता पार्वतीची पूजा आणि बेलपत्र अर्पण केल्यास सौभाग्य आणि वैवाहिक सुख मिळतं असंही सांगितलं जातं. शिवाय यंदा श्रावण महिन्यात 4 सोमवार आहेत. 28 जुलै रोजी, 4 ऑगस्ट रोजी, 11 ऑगस्ट रोजी आणि 18 ऑगस्ट रोजी प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवामूठ अर्पण केली जाते. आणि ह्या श्रावणी सोमवारी शिवामूठ अर्पण केल्यानंतर आपण आपल्या मनातील इच्छा भगवान शिवशंकरांना सांगावी, ज्यामुळे नक्कीच पूर्ण होण्यास मदत मिळते.
तर पहिल्या श्रावणी सोमवारी आपण तांदळाची शिवामूठ अर्पण करावी. त्यासाठी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून जल पंचामृताने अभिषेक करून बेलपत्र, पांढरी फुलं, चंदनाचा टिळा अर्पण करून भगवान शिवशंकराची प्रार्थना करावी. पूजा अर्पण भगवान शिवपार्वतीची पूजा करावी. निराहार किंवा एक वेळ सात्विक भोजन करावं आणि अशा पद्धतीने विशेष उपाय करावे ज्यामुळे सुख, समृद्धी, संतती आणि यश प्राप्तीसाठी आपल्याला नक्कीच मदत मिळेल. आणि व्रताची कथा ऐकून धान्य दान करून व्रत पूर्ण करावं. श्रावणातील मोठा वसा ही शिवमूठ आहे असं म्हणतात, कारण प्रत्येक मुलीला वाटतं की आपण जेव्हा सासरी जातो तेव्हा त्या घरातले आवडते व्यक्तिमत्व बनावे. सासरच्या माणसांची माया वाढवण्यासाठी श्रावणात एक सण म्हणजे वसा आहे. तो वसा केल्यानं सासूरवाशीन आपल्या सासरच्या माणसांची आवडती बनते. तो वसा म्हणजे शिवामूठ. प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहताना शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा, ननंद जावा, भ्रतारा नावडतीची आवडती कर रे देवा असं म्हणत महादेवाची मनोभावे पूजा केली जाते. आणि असं करावं सुद्धा. शक्यतो उष्टे अन्न खाऊ नये. सकाळी अंघोळ करून महादेवाला बेलपत्र व्हावं. ही शिवामूठ श्रावणातला मोठा वसा मानली जाते. ती प्रत्येक महिलेने वाहावी असं सांगितलं जातं. शिवाय शिवामूठ ही अन्नदानाचे महात्म्य सांगते. ते म्हणजे आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रतवैकल्ये महिला आनंदाने करत असतात. नेहमीचा तोच तोपणा आलेला आयुष्यात थोडा वेळ का होईना पण बदल होतो. तो देखील त्यांना पुरेसा होतो. देण्याचा आनंद काय असतो ते अशा व्रतांमधून अनुभवता येऊ शकतं. दिल्याने कमी होत नाही तर त्यात वाढ होते. मग ते ज्ञान असो वा अन्न, हीच आपल्या भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. मुठभर असले तरीही ते देता आले याचे गृहिणींना समाधान मिळते. मूठ मूठ करून काही अन्नधान्य मिळाले याचे घेणाऱ्याला समाधान, असा दुहेरी लाभ या व्रत वैकल्यांमधून होताना दिसतो. आता ज्यांना शिवालयात म्हणजे मंदिरात जाणं काही कारणानं शक्य होत नसेल तर त्यांनी घरीच शिवामूठ व्हावी. शंकराचं नामस्मरण करून ती काढावी आणि त्यानंतर त्यात भर घालून गरजूंना द्यावी. यामुळेही आपल्या मनोकामना पूर्ण होण्यास नक्कीच मदत मिळते असं सांगितलं जातं. तर मंडळी, पहिला श्रावणी सोमवार आहे आणि अशा प्रकारे आपण महादेवांना प्रसन्न करून काही विशेष उपाय केल्यास त्याचे चमत्कारिक फायदे आपल्यालाही नक्कीच अनुभवता येतील आणि आपल्या मनोकामनाही नक्कीच पूर्ण होतील. तर तुम्ही सुद्धा श्रावणी सोमवाराचं व्रत करता का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.